शिंदे सरकारला मोठा दिलासा, लाडकी बहीण योजनेविरोधातली याचिका कोर्टाने फेटाळली, विरोधकांना मोठा झटका. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेला राज्यात मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र महाराष्ट्रातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आणखी सक्षम होत आहेत हे विरोधी पक्षांना पाहवलं नाही आणि दुसरीकडे या योजनेविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली होती. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांचा अपव्यय असल्याचा आरोप करत नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी वकील ओवेस पेचकर यांच्यामार्फत ही जनहित याचिका दाखल केली होती. लाडकी बहीण योजना बंद पाडायची म्हणून विरोधकांनी मुल्ला यांना हाताशी धरलं. विरोधी पक्षनेत्यांनी आधी योजनेला विधानसभेत विरोध केला, योजनेवर खालच्या भाषेत टीका केली. जयंत पाटलांनी तर आता लाडकी बायको योजना आणा म्हणत अवघ्या महाराष्ट्रातील बहिणींची थट्टा केली. मात्र हायकोर्टानं ही याचिका फेटाळली आणि विरोधकांचे प्रयत्न हाणून पाडले. कोर्टानं ही याचिका फेटाळताना याचिकाकर्त्यांना देखील चांगलंच फटकारलं आहे. लाडकी बहीण योजना ही कल्याणकारी योजना आहे. हा राज्य सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, असं निरीक्षण सुनावणी दरम्यान न्यायालयाने नोंदवलं आहे. महिलांसाठी राज्य एखादी योजना राबवत असेल तर त्यात कोणी हस्तक्षेप का करावा, असं म्हणत मुंबई कोर्टाने या लोकांना आता सणसणीत चपराक लावली आहे. योजनेविरुद्धची आपली कारस्थाने आणि अफवा सफल होत नाही हे पाहून काँग्रेसनेच या नावेद मुल्लाला प्लान केलं होतं. पण महाराष्ट्रातल्या महिलांच्या न्याय हक्कांवर वाकडी नजर ठेवणाऱ्या अनेकांना या महाराष्ट्राने चांगलीच अद्दल घडवली आहे आणि भविष्यातही घडवत राहील. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.